नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनल मध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यातील या सर्व शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की शेतकऱ्यांना जास्तीत जास्त सत्तर हजार रुपयापर्यंतच अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सोशल मीडियाला बोलत असताना अशी माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, आता हे सत्तर हजार रुपये कोणकोणत्या शेतकऱ्यांना येणार आणि हे कोण्या पिकाचे पैसे आहेत आणि हे जवळपास कसे पैसे येणार, कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना येणार आणि एकूण किती शेतकरी राज्यात किती शेतकऱ्यांना हे पैसे येणार आणि किती कोटी रुपये येणार, या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनल मध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे आणि धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. या सर्व शेतकऱ्यांना जवळपास धान उत्पादक शेतकऱ्यांना वीस हजार रुपयापर्यंतचं अनुदान राज्य सरकार देणार आहे आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल साडेतीनशे रुपये आणि एखाद्या शेतकऱ्याचं दोनशे क्विंटलचा कांदा चा अनुदान मंजूर झालेला असेल तर त्या शेतकऱ्याला सत्तर हजार रुपये सरकार वाटप करायला सुरुवात झाली, थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये कोण्या जिल्ह्यातील शेतकरी आहेत याची आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करू. याच्याकडे याची आपल्याकडे यादी आहे. तर सर्वप्रथम शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की जवळपास ज्या ज्या शेतकऱ्याचं आपलं जे बाजार समितीमध्ये कांदा विकलेला होता किंवा बाजार समितीमध्ये आपलं धान विकलेलं होतं किंवा बाजार वैयक्तिक ज्या काही प्रायव्हेट बाजार समित्यामध्ये विकलं होतं त्यांचे सुद्धा यादीमध्ये नाव आलेले आहेत. आणि एकूण यामध्ये जवळपास दहा जिल्हे आहेत आणि चौदा कोटी रक्कम ही आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या निधीचं वितरण सध्या वाटपाला सुरुवात झाली आहे. याच्यामध्ये आपण पाहतो, याच्यामध्ये काही बुलढाणा जिल्ह्यातले शेतकरी आहेत, अकोला जिल्ह्यातले शेतकरी आहेत, याचबरोबर अमरावती जिल्ह्यातले शेतकरी आहेत, खास करून पूर्व विदर्भ पूर्व विदर्भ विदर्भ किंवा पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर जिल्ह्यातले शेतकरी आहेत. म्हणजे असे एकूण दहा जिल्ह्यातील शेतकरी आहेत. याच्यानंतर वर्धा असेल, सांगली, जळगाव असेल किंवा काही बीड जिल्ह्यातले किंवा काही जालना जिल्ह्यातले शेतकरी आहेत. म्हणजे असे थोडेफार थोडेफार नाशिक जिल्ह्यातील सर्वात जास्त शेतकरी आहेत किंवा पुणे जिल्ह्यातील याच्यामध्ये शेतकरी आहेत. या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. भरपूर दिवसाच्या प्रतीक्षेनंतर काही शेतकऱ्यांना हे कांद्याचं अनुदान मोठ्या प्रमाणामध्ये मिळालं, परंतु त्यामध्ये बरेच सारे शेतकऱ्यांचं यादीमध्ये नाव नव्हतं, त्यामुळे पुन्हा ते यादीमध्ये नाव सरकारने ऍड केलं आणि ऍड केल्यावर आता पुन्हा त्या शेतकऱ्यांना जवळपास एखाद्या शेतकऱ्याचा शंभर क्विंटल कांद्याचं अनुदान थकीत असेल तर त्या शेतकऱ्याला शंभर क्विंटलचे पस्तीस हजार किंवा एखाद्या एखाद्या शेतकऱ्याचं दोनशे क्विंटल असेल तर त्या शेतकऱ्याला सत्तर हजार रुपये, म्हणजे तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मग आता तुमचं जेवढं क्विंटल असेल त्याला तीनशे पन्नास रुपयाने तुम्ही गुणू शकता. जेवढं काही तुमचं अनुदान असेल ते तुमच्या खात्यामध्ये मागच्या दोन दिवसापासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. असा शासनाने महत्वाचा असा जी आर सुद्धा निर्गमित केलेला आहे आणि या जी आरच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांना कांद्याचं अनुदान बाकी होतं त्या शेतकऱ्यांना कांद्याचं अनुदान वाटप सुरू झालेलं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त जवळपास भरपूर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना धानाचं सुद्धा अनुदान बाकी होतं. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना याच्या अगोदर धानाचं अनुदान वाटप झालं, परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना त्या धानाचं अनुदान वाटप बाकी होतं. परंतु राज्य सरकारने या शेतकऱ्यांचा प्रश्न लक्षात घेता कांद्याचं अनुदान असेल किंवा धानाचं अनुदान असेल, धानाचं अनुदान जवळपास वीस हजार रुपये पर्यंत प्रति हेक्टर दहा हजार रुपये आणि दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत वीस हजार रुपये धानाचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात सुद्धा क्रेडिट व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कांदा अनुदान आणि धान उत्पादक शेतकऱ्यांसाठीचं अनुदान या संदर्भामध्ये थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.